नमस्कार मित्रांनो लाईफ अँड करिअर ज्ञान या चॅनेलवर मी विकास शिंदे तुमचं मनापासून स्वागत करतो आज आपण टू बीचा वापर करून रोजच्या वापरातील काही सेंटेन्सेस पाहणार आहोत मी उद्या घरी असेल आय विल बी ॲट होम टुमारो आय विल बी ॲट होम टुमारो तू उद्या ऑफिसमध्ये नसशील यू विल नॉट बी इन द ऑफिस टुमोरो यू विल नॉट बी इन द ऑफिस टुमारो तो लवकरच तयार असेल ही विल बी रेडी सून ही विल बी रेडी सून ती इथे कधी असेल आपण पुढच्या आठवड्यात मोकळे असू वी विल बी फ्री नेक्स्ट वीक वी विल बी फ्री नेक्स्ट वीक तुम्ही त्या मीटिंगमध्ये नसाल यू विल नॉट बी इन दॅट मीटिंग यू विल नॉट बी इन दॅट मीटिंग ते वेळेवर असतील दे विल बी ऑन टाइम तो इथे नसेल का. पुढच्या महिन्यात व्यस्त आई विल बी busy नेक्स्ट मंथ आई विल बी busy नेक्स्ट मंथ तू उद्या तैयार का विल यू बी रेडी you be ready tomorrow? ती वर्गत शी विल बी इन द the classroom. शी विल बी इन द क्लासरूम हे माझ्यासाठी कठीण असेन इट विल नॉट बी डिफिकल्ट फॉर मी इट विल बी नॉट डिफिकल्ट फॉर मी ते तुमच्यासाठी उपयुक्त असेन इट विल बी यूजफुल फॉर यू इट विल बी यूजफुल फॉर यू ते उद्या इ इथे असतील का विल दे बी हिअर टुमॉरो विल दे बी हिअर टुमॉरो आम्ही पार्टीत असू वी विल बी इन द पार्टी वी विल बी इन द पार्टी तुम्ही शांत नसाल यू विल नॉट बी काम यू विल नॉट बी काम तो माझा साथीदार असेल ही विल बी माय पार्टनर ही विल बी माय पार्टनर ती तुझ्यासाठी उपलब्ध नसेल शी विल नॉट बी अवेलेबल फॉर यू शी विल नॉट बी अवेलेबल फॉर यू मी व्यस्त नसेन आय विल नॉट बी बिझी आय विल नॉट बी बिझी तू घरी असशील का विल यू बी ॲट होम विल यू बी ॲट होम ते वेळेवर नसतील दे विल नॉट बी ऑन टाईम दे विल नॉट बी ॲट टाईम आम्ही खूप खुश असू वी विल बी व्हेरी हॅपी वी विल बी व्हेरी हॅपी हे महत्वाचे असेन इट विल बी इम्पॉर्टंट इट विल बी इम्पॉर्टंट तू योग्य नसशील यू विल नॉट बी राईट यू विल नॉट बी राईट ती तुझ्या सोबत असेल का विल शी बी विथ यू विल शी बी विथ यू तो तिथे उपस्थित असेल ही विल बी प्रेझेंट देयर ही विल बी प्रेझेंट देअर आम्ही तयार नसू वी विल नॉट बी रेडी वी विल नॉट बी रेडी तुम्ही खूप मदतशील असाल यू विल बी व्हेरी हेल्पफुल यू विल बी व्हेरी हेल्पफुल मी तिथे नसेल आय विल नॉट बी देअर आय विल नॉट बी देअर पार्टनर असेल ती माझी पार्टनर असेल शी विल बी माय पार्टनर शी विल बी माय पार्टनर हे तुझं काम नसेल इट विल नॉट बी युअर वर्क इट विल बी नॉट युअर वर्क हे माझे मित्र असतील दे विल बी माय फ्रेंड्स दे विल बी माय फ्रेंड्स आपण त्या दिवशी व्यस्त नसू वी विल नॉट बी बिझी दॅट डे वी विल नॉट बी बिझी दॅट डे हे तुझ्यासाठी योग्य असेल का विल इट बी सुटेबल फॉर यू विल इट बी सुटेबल फॉर यू तुम्ही त्या कार्यक्रमात असाल यू विल बी ॲट दॅट इव्हेंट यू विल बी ॲट दॅट इव्हेंट मी शांत असेल आय विल बी काम आय विल बी काम तू माझ्यावर नाराज नसशील यू विल नॉट बी अपसेट विथ मी यू विल नॉट बी अपसेट विथ मी ती अजून तयार नसेल शी विल नॉट बी रेडी ॲट शी विल नॉट बी रेडी ॲट तो खूप आनंदी असेल ही विल बी व्हेरी हॅपी ही विल बी व्हेरी हॅप्पी आपण उशिरा असू का विल वी बी लेट विल वी बी लेट ते जवळ नसतील दे विल नॉट बी नियर दे विल नॉट बी नियर हे तुझं स्वप्न असेल It will be your dream. It will be your dream. We will be in a rush. We will be in a rush. Yogyasen, I will be right. I will be right. Te Ratri Astilka. Will they be available at night? Will they be available at night? shanta saying she will be quiet. She will be quiet. To me, Vicharat you will not be thinking. You will not be thinking. Hey, Sopa Aselka, will it be easy? Will it be easy? Apan Asu, we will all be there. We will all be there. Thank you, guys.